नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आपल्यासमोर आहे, ती म्हणजे की पीक विमा मिळण्याची तारीख झाली फिक्स. आताची लेटेस्ट बातमी आहे, बघा काय आहे तारीख. <clears throat> शेतकरी मित्रांनो, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार असल्याचे सरकारने जाहीर केले आहे. <clears throat> सुमारे एक पॉईंट एक्केचाळीस लाख शेतकऱ्यांना प्रधानमंत्री फसल विमा yojana P M F B Y pik vima <clears throat> योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळण्याची तयारी सुरू आहे. <clears throat> यावर्षी राज्यातील अनेक भागात अतिवृष्टी आणि पुरामुळे पिकांचे नुकसान झाले आहे. राज्य सरकारने ही नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केली होती. सर्व क्षेत्रांमध्ये पाणी साचल्यामुळे बहुतांश उभ्या पिकांचे एकूण नुकसान झाले आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला आहे त्यांच्यासाठी विमा कंपन्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत दाव्याची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करतील. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नाही परंतु नुकसान झाले आहे त्यांनाही पीक नुकसान भरपाई म्हणून शासनाकडून आर्थिक मदत मिळेल. पुरामुळे अनेक शेतकऱ्यांचे भातपीक पूर्णपणे वाहून गेले आहे. पुराचे पाणी ओसरल्यानंतर काही शेतकऱ्यांनी भाताची पुनर्लागवड केली आहे. त्यांना रुपये दहा दिवसांच्या आत विमा दावा म्हणून सात हजार प्रति एकर सोळा ते तीस नोव्हेंबर दरम्यान देशभरात पीक कापण्याचे प्रयोग पूर्ण झाले आहे. शेतकरी मित्रांनो, विमा नसलेल्या शेतकऱ्यांसाठी सरकार पीक नुकसानीसाठी रुपये शंभर टक्के भरपाई देईल. नुकसान झालेल्या पिकासाठी प्रति एकर पंधरा हजार रुपये. शेतकरी विमा दाव्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. अप्रत्याशित हवामानाच्या घटनांमुळे यावर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी डिसेंबरच्या सुरुवातीस दिलेली रक्कम एक दिलासा उपाय म्हणून येईल.
शेतकरी मित्रांनो, आपण आत्ता जी माहिती बघितली ह्या माहितीतून आपल्याला दिनांक तारीख आत आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेली आहे. नसल समजलं तर तुम्हाला तिसऱ्या स्लॉटवर या ठिकाणी तारीख दिलेली आहे. <clears throat> कुठे गेलं ते, एक मिनटं. सोळा ते तीस नोव्हेंबर दरम्यान देशभरात पीक कापण्याचे प्रयोग पूर्ण झाले आहे. तसेच लवकरात लवकर आपल्याला ही तारीख माहिती होऊन जाईल. तसेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दहा दिवसांच्या आत विमा दावा म्हणून प्रति एकर सात हजार रुपये असं त्यांनी सांगितलं आहे. सोळा ते तीस नोव्हेंबर दरम्यान देशभरात पीक कापण्याचे प्रयोग पूर्ण झालेले, म्हणजे त्यांनी सांगितलं की दहा दिवसांच्या आत जमा होऊन जाईल. त्याच्यानंतर नुकसानीसाठी शंभर टक्के भरपाई देण्यात येईल, प्रति एकरसाठी पंधरा हजार रुपये असं आहे. तसं तुमच्या पद्धतीने तुम्ही पुन्हा एकदा व्यवस्थित सु व्हिडिओ जो आहे तो सुरुवातीपासून ऐका, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल. दहा दिवसांच्या आत येईल असं राज्य सरकारने सांगितलेलं आहे, पण आपल्याला नवीन नवीन माहिती, नवीन नवीन बातम्या मी व्हिडिओच्या माध्यमातून देत राहील. त्याच्यातून आपल्याला अजून नवीन काही अपडेट झालेली दिनांक असेल, अपडेट झालेली तारीख असेल, त्या त्यानुसार तुम्हाला मी व्हिडिओ टाकेल आणि तसं त्या पद्धतीने तुम्ही बघून घ्यायचं आहे आणि विचारपूस करायची आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चालू व्हिडिओच्या खाली लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा. त्याच्यामधून तुम्हाला तीन ऑप्शन दिसतील, त्यातलं पहिलं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये पोहोचत राहतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.